नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत या ठिकाणी आहोत आणि प्रभाग क्रमांक 9मध्ये जयश्री बाळासाहेब तावरे या nagarsevika या पदासाठी उभे आहेत. आपण आज त्यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्ते मॅडम.
नमस्ते.
पहिल्यांदा तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
तुमचा परिचय सांगा. परिचय.
मी सौ जयश्री बाळासाहेब तावरे, माळेगाव nagarsevika पदासाठी सर्वसाधारण महिला अपेक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. प्रभाग क्रमांक 9 आहे. चिन्ह आमचं जग आहे.
बरं मॅडम, यापूर्वी तुम्ही केलेल्या कामाबद्दल काय सांगाल?
मी बचत गटातर्फे कामं केलेत. म्हणजे श्री बलराम प्रोड्युसर कंपनी आहे, बलराम शेतकरी गट आहे आणि श्री निरंकार महिला बचत गट आहे. त्या 25 वर्षापासून मी महिलांच्या कॉन्टॅक्टमध्ये असते की जवळजवळ माझ्या म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये 200-300 महिला असतात. त्यांना कुणाला बचत गटामार्फत, कुणाला लग्नासाठी कर्ज, कुणाला व्यवसायासाठी कर्ज, ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी कर्ज मिळवून देण्याचा प्रयत्न केला. ते कर्ज म्हणजे आम्ही गटावरच दिले, काही बँकेचे वगैरे काही घेतले नाही आणि सगळ्यांना आजपर्यंत मदतच करत आली. आणि आता श्री प्रोड्युसर कंपनी आहे, त्याच्यात आमचे 400 सभासद आहेत आणि त्यामध्ये म्हणजे आम्ही काय करतो, शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीचं बियाणे देतो. त्याच्यामुळे त्यांना काय फायदा होतो की उत्पन्न चांगलं मिळतं. आणि बचत गटावरच अवजार बँक म्हणजे शासनाकडून भेटलेले ती शेतकऱ्यांना आम्ही कमी जे दरामध्ये त्यांना उपलब्ध करून देतो की जर दुसरीकडे जास्त भाव असला तर आम्ही दुसऱ्यापेक्षा थोडं कमी. आणि ड्रोन आहे, फवारणी यंत्र, AI technology असं बसवलेलं आम्ही 4-5 शेतकऱ्यांच्या शेतावरती बसवलेले आहे. म्हणजे ते AI technology म्हणजे काय की ती ऊसासाठी आपल्याला सांगते की आपल्याला पाणी कधी द्यायचं, खायला कधी टाकायचं, हे त्याच्यासाठी टेक्नॉलॉजी वापरली जाते.
तुम्ही मग पुरुषांना रोजगार दिला आतापर्यंत?
आतापर्यंत आमच्याकडे भरपूर म्हणजे महिला, 20-25 महिला तर माझ्या कंपनीमध्ये कंटिन्यू असतात. आम्ही महिला मिळूनच कंपनी चालवतो. म्हणजे शक्यतो 1-2 पुरुष घेतले तर घेतले, नाही तर महिलाच असतात. त्यांना सगळी यंत्रणा चालवण्याची ही सगळे शिक्षण दिलं, सगळं माहिती आहे महिलांना. एक एक महिला म्हणलं तरी कंपनी ऍडजस्ट करू शकते. 25-30 तरी महिलांना मजुरी मिळतेच तिथं.
मॅडम, तुम्हाला nagarsevika पदासाठी का उभं राहायचंय? काय तुमच्या डोक्यात विजन काय आहे? काय करून दाखवायचंय तुम्हाला?
माझ्या म्हणजे एवढी इच्छा आहे की मी आता सगळ्या वार्डमध्ये फिरून बघितलं की एवढे लोकांचे प्रश्न आहेत जे गोरगरिबांचे, की म्हणजे त्यांच्याबद्दल मला तळमळ आहे. आणि सरांना पण सरकारी नोकरी आयटाने रिटायर झालेले आहेत आणि त्यांना पण वाटतं की आता माझी दोन्ही मुलं स्वतःच्या पायावर आहेत, त्यांच्या स्वतःच्या कंपनी आहेत. मोठा मेकॅनिकल इंजिनियर आहे, बारका आर्किटेक्चर आहे आणि त्याची कंपनी आहे, त्या स्वतःची कंपनी स्वतः स्वतःच उभे आहेत. म्हणजे मुलांचं काही आम्हाला टेन्शन नाही. आणि सर्व आता रिटायर झाल्यात, त्यांना बी वाटतं की आपण समाजाचं काहीतरी देणं आहे, त्याच्यासाठी आपण काहीतरी करावं. आता आमच्या विभागातून काय झालं की सगळ्या लोकांनी सांगितलं की जर तुम्ही आपल्या विभागातून जनतेतून मी उभा राहिली, सगळ्यांनी 300-400 लोकांनी मला सह्या दिलत्या की दादांना म्हणले की शिफारसपत्र दिलं होतं. मी माझं सगळं दप्तर पण दाखवलं की मी काय करते, वार्डात कशी परिस्थिती आहे, लोकांना पाणी नाही, कोणाला गटर लाईन सगळे दारात फुटलेले आहे, रस्ते सगळ्यांचे नादुरुस्त आहेत आणि अशा बहुत खूप तक्रारी मी ऐकल्या लोकांच्या की मला ते बघून म्हणजे खूप वाईट वाटलं की बा आपण तरी काहीतरी केलं पाहिजे की मी सरांना बी वाटतं की समाजासाठी आपण काहीतरी करावं म्हणून सगळ्यांनी ठरवलं की हाच माणूस काहीतरी आपल्याला सहकार्य करून, सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करून ते दादांना पाठवलं होतं की 400 लोकांनी मला सह्या दिल्या त्यावेळी दादांना सांगायसाठी की बाबा आमची इच्छा आहे ह्यांना तुम्ही उमेदवारी द्यावी म्हणून. म्हणजे दादांनाही काही प्रॉब्लेम असतील, पण असं ठरलं होतं सगळ्यांचं की दादांनी जरी आम्हाला उमेदवारी दिली तरी उभं राहायचं आणि नाही दिली तरी उभं राहायचं. मग कुणी बी उमेदवार आमच्या विरुद्ध असू द्या, दादा असू नाही तर आता राहिले ते असू, तरी आम्हाला राहणं भागच होतं. कारण ह्यापूर्वी माझ्या मुलाला उभं केलं तर त्यावेळेस पण आम्हाला माघारी घ्यायला सांगितलं की पुढारी लोकांनी की बाबा तुम्ही परत घ्या, तुमचा मुलगा लहान आहे. मग दरवेळेस आता पण म्हणतोय माघारी घ्या, मग आम्ही दरवेळेस माघारी घ्यायचं, मग ह्या लोकांचा प्रश्न कोण सोडवणार? जे आम्ही ह्या विभागातून निवडून देतो ते परत काही पूर्ण इथं बघायला पण येत नाही की तुमचं काय चाललंय म्हणून. फक्त निवडणुकीपुरते येतात, आमिष दाखवून जातात की बाबा आम्ही असं करू तसं करू, पण त्यात दादाचा काही दोष नाही. दादा भरपूर निधी देतात पण तो खाली व्यवस्थित काम केलेलं जात नाही. आज बारामती माळेगाव सगळ्या देशात त्याचं नाव गाजलेलं आहे आपल्या माळेगावचं सुद्धा. परंतु अशी परिस्थिती आहे की ती एखादं खेडेगावात सुद्धा अशी परिस्थिती राहिलेली नाही. सगळीकडे आता सुधारणा झालेली आहे, पण माळेगावमध्ये तशी कंडिशन नाही. म्हणजे माळेगाव पण किती स्टँडर्ड प्रकारे पाहिजे होतं, पण परंतु रस्ता नाहीत, गटर नाहीत, लाईट नाहीत लोकांना, अशा खूप खूप तक्रारी आहेत त्यांच्या.
सर, सध्या प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे, काय सांगाल?
प्रचाराच्या संदर्भात जर बोलाल तर प्रभाग क्रमांक 9 मध्ये आम्ही घरोघरी जाऊन लोकांच्या घरामध्ये व बसून लोकांच्यावर चर्चा करून काय त्यांचे प्रश्न आहेत आम्ही प्रचारामध्ये तुम्हाला सांगतो त्यांचा वैयक्तिक फॉर्म भरून घेतला <clears throat> की तुम्हाला नागरिक जो नगरसेवक निवडून जाणार त्याच्याकडून काय अपेक्षा, म्हणजे आमच्याकडून नाही, जो निवडून जाईल त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत या दृष्टिकोनातून आपण त्यांच्याकडे समस्या लिहून घेतल्या प्रथम. त्याच्यानंतर मग आपण त्यांना काय, आता मी त्यांनी सांगितलंच की बाबा मला आवड आहे सामाजिक कार्य करायची, तर ते सामाजिक कार्यामध्ये तुम्हाला सांगतो आता शासनाने योजना डिक्लेअर केलेली आहे आणि यापुढे त्याचीच गरज बसणार आहे. घरामध्ये जे आपलं लाईट, उदाहरण मी सांगतोय तुम्हाला की वीज वापर होतो आणि आता शासनाने रूफटॉप सोलर सिस्टीमचा अंमलबजावणी करण्यासाठी योजना आणली, तर ती योजना व आपल्या प्रभागामध्ये गरीब नागरिक आहेत जे खुरपणी करण्यासाठी जातात, अत्यंत कमी हे जे असते, तर त्यांच्या घरावर आपण ही जर योजना राबवली तर नक्की त्यांना बी लाभ होईल आणि एक आपण आदर्श एक प्रभाग ही नक्की तयार करू शकतो या दृष्टिकोनातून म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि त्यामुळे प्रचारसुद्धा नागरिक किंवा जे मतदार जे आहेत ते सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत.
सर, तुम्हाला विजयाच्या खात्रीबद्दल काय वाटतंय? कितपत तुम्हाला विजयाची खात्री वाटते?
1001%, 100% नाही, 1001% मला विजयाची खात्री आहे. आणि तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये पूर्ण जनता उतरलेली आहे. आम्ही आता या ठिकाणी जर पाहिलं तर फक्त आम्ही असं चेहरा ठराविक जरी सरांना तावरे सरांना दिसत असला तर त्याच्या मागे जी जनता आहे किंवा त्यामध्ये खूप मोठं लोकांचं योगदान आहे आणि त्या प्रत्येक योगदानामधूनच हा विजय नक्की होणार आहे.
तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल की तुम्हालाच का लोकांनी निवडून द्यावं किंवा मतदान करावं?
हा, मतदारांनी यापूर्वी जे निवडून दिलेले उमेदवार आहेत ते पाहिलेले आहेत आणि हे उमेदवारांनी काय करतात तर तेच निवडून येतात, तेच कॉन्ट्रॅक्ट घेतात, ते काय दर्जाची कामं करतात ते सगळ्या मतदारांना माहिती आहे. म्हणजे मी काय वेगळं सांगायची गरज नाही की. आणि त्या उमेदवारांनी जर सोशल मीडियाचा वापर करून जर सांगत असेल की मी ही कामं केली आणि हे हे केली, म्हणजे या प्रकारे मी विकास केला, तर ते मतदारांमध्ये ते हसू झालेलं आहे. त्यामुळं आपण जर उभा राहणं आवश्यक आहे.
सर, मला सांगा, अजितदादा पवार आणि रंजन काका तावरे यांनी युती केलेली आहे, तर युतीबद्दल काय वाटते तुम्हाला?
ही खरं हा प्रश्न सगळ्याच जनतेला पडलेला आहे किंवा एवढं काय झालं होतं की ही यांनी युती करावीशी वाटली. अर्थात तो त्यांच्या राजकारणाची काय अडचण असेल, दोघांची असेल किंवा त्यांची वैयक्तिक त्यांच्या समाजकारणामध्ये काय राजकारणामध्ये त्यांना अडचण असेल, त्यामुळे त्यांनी ती युती केली असावी असं मला वाटतं.
मॅडम, मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना प्रत्येकाला सांगते, प्रत्येकाला जाऊन घरात भेटते, माझ्या प्रत्येकाची अशी ओळख झालेली आहे. मी सगळ्यांना सांगितलं की मी जर निवडून आली तर तुम्ही मला आता सहकार्य करा, मी मला विसरू नका, मी तुम्हाला विसरणार नाही. मी प्रत्येक तुमच्या अडचण महिन्याला घरी येऊन प्रत्येकाच्या विचारणार, काय प्रॉब्लेम असेल ते सॉल्व करणार मी त्यांचे. खूप प्रॉब्लेम आहेत लोकांचे, म्हणजे काय कोणाला काय रेशन कार्ड जर नीट नाही तर कुणी चार चार वेळा हेलपाटा घालायला लावतात तरी सांगत आहेत. आता मी प्रत्येकाच्या घरात जाऊन चार चार वेळा एकेकाच्या घरात गेली, आता मला प्रत्येक जण ओळखतं, माझी वाट बघत बसते. कारण प्रत्येक जण म्हणते मॅडम तुम्ही चिन्ह घेऊन कधी घेऊन यायचं, आमच्याकडे असंच येत आहे. काल मी सगळ्यांना असं काही नसताना आम्ही भेटत होतो ना, आणि सगळ्यांचे ते हे लिहून घेत होतो अडचणी, काय प्रॉब्लेम असेल तर ते म्हणायचे चिन्ह घेऊन या. आज कालपासून मी फिरते तर प्रत्येक जण म्हणतोय मॅडम तुम्ही तुमची किती वाट बघतोय, चिन्ह घेऊन येणार कधी तुम्ही म्हणून. आज आम्ही संभाजीनगर कालपासून आम्ही कारखान्यापर्यंत चिन्ह पोहोचवलेत, पण ती प्रत्येकाची काय अडचण असेल ना, मी खरोखर मनापासून प्रयत्न करणार त्यांचे सोडवण्याचे.
सर, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
प्रभाग क्रमांक 9 मध्ये खूप अडचणी आहेत. उदाहरण सांगायचं झालं तर चव्हाण वस्तीवरती पिण्याची पाण्याची सोय नाही. तुम्हाला मी प्रसारमाध्यमांना विनंती करेल की तुम्ही प्रभाग क्रमांक 9 मध्ये चव्हाण वस्तीवरती तुम्ही जाऊन बघा की काय गटराची अवस्था आहे.
जाऊन बघा.
अहो, पाणीच त्याचं शेवटपर्यंत गेलेलं नाही, पण बिल तर निघलेलं असणार. अर्थात ही त्याचा शोध तुम्ही पत्रकारांनी घेतला पाहिजे किंवा असं काय हो, म्हणजे का असं काय काम केलं की जेणेकरून तुम्हाला म्हणजे आदर्श मानावा असं काम केलेलं आहे. तर तुम्हाला सांगतो ही अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर त्याचे चेंबर्स वर आहेत, अहो त्या गाड्यांचे लोकांचे पाटे तुटून गेलेले आहेत. तर असे बरेचसे तुम्हाला सांगतो समाज या प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रश्न निर्माण झाले.
आजारी पडले,
तुम्ही जर चव्हाण वस्ती बघितलं तर लोक त्या डेंग्यूच्या ह्याने आजारी उघड्यावर आहेत.
खूप आजारी हे पोरं असतात, मुलं बिलं आजारी, 2-2 लाख त्या कुटुंबाला रोज बघायला.
तुम्हाला जर दाखवायचं म्हणलं तर तुम्हाला आपल्याकडे. आणि दुसरं कारण काय म्हणतो की मनमानी कारभार जी इथं लोक करतायत की त्यांना वाटतं आम्ही म्हणजेच अजितदादा, म्हणजे अजितदादांचं काम वेगळं आहे, ते कधी मनात ही किंतु वगैरे ठेवून काम करत नाही. पण जे खालचे कार्यकर्ते आहेत की ज्यांना वाटतं मीच अजितदादा मीच येऊ याव त्याव, तर ते चुकीचं आहे. तुम्हाला सांगतो त्यांनी विनाकामाचे समाजावरती रुबाब करायचा. आज तुम्हाला सांगतो गावामध्ये एकदम गाव शांत झालेलं आहे. तुम्हाला काही लोकांना तिकीट न दिल्यामुळे तुम्हाला सांगतो लोक आनंदात आहे, काय ह्यांचा रुबाब बंद झाला. आणि दुसरं असं की दादांच्या नावावरती किती दादांच्या नावाचा गैरवापर करायचा हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर या दृष्टिकोनातून सांगतो आज आपण प्रभाग क्रमांकमध्ये 9 मध्ये आम्ही जे लोकांच्या पुढे जातोय, एक निर्भीड लोकांनी मतदान निर्भीडपणे मतदान करावं ही मला जनतेकडून अपेक्षा आहे.
धन्यवाद. तर हे होते जयश्री बाळासाहेब तावरे, प्रभाग क्रमांक 9 मधून अपक्ष लढत आहेत. धन्यवाद मॅडम.